तर भारताचा जगात नावलौकिक व्हायला वेळ लागणार नाही. डॉक्टर उदय निरगुडकर. रत्नात्रय शैक्षणिक संकुलात शिक्षकांशी संवाद. भारत हा विकसनशील देश आहे. शिक्षण ही काळाची गरज आहे. शिक्षणामुळेच माणसाची प्रगती होते. माणसाची प्रगती झाली की देशाची प्रगती होणार आहे. त्यामुळे भारताचा नावलौकिक जगात होईल. शिक्षकानं माणसाची जीवनशैली सुधारते, तर प्रत्येक शिक्षकानं शास्त्रज्ञ म्हणून स्वतःचा वर्ग ही एक प्रयोगशाळा आहे असं समजून विविध प्रयोग करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्य रुजवणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. ते पुढे म्हणाले, मोबाईलमुक्त विद्यार्थी तयार करणं गरजेचं आहे. भारतीय शिक्षण पद्धती व परदेशातील शिक्षण पद्धतीमधील फरक सांगून शिक्षकांनी कोणत्या प्रकारे अध्यापन करावे त्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. जगाच्या तुलनेत भारतात शिक्षकांची परंपरा खूप मोठी आहे. आर्य चाणक्य त्यापैकी एक होते. उद्याचा विश्वगुरू भारत घडवायचा असेल तर शिक्षकांची भूमिका खूप मोठी आहे. शिक्षकांना राष्ट्रसेवा करण्याची खूप मोठी संधी असते. शिक्षकांनीही या क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन केलं पाहिजे. त्याच माध्यमातून विद्यार्थी घडला तर उद्याचा विश्वगुरू असणारा भारत निश्चित घडेल. शिक्षणातून बेकारी निर्माण होईल असं शिक्षण देण्यापेक्षा सुसंस्कृत विद्यार्थी घडवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सदर कार्यक्रमाप्रसंगी माननीय डॉक्टर उदय निरगुडकर, रत्नात्रय एज्युकेशन सोसायटीचे सचिव, इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन व विलासचंद्र एम मेहता I T आयचे दहिगावचे मार्गदर्शक माननीय श्री प्रमोद भैया दोशी, अभिजित पाटील, महादेव सर, रत्नात्रय इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक दैवत वाघमोडे, विलासचंद्र एम मेहता I T आयचे प्राचार्य गजेश जगताप, दहिगाव अकॅडमीचे मुख्याध्यापक सतीश हंगे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.